Preview. Preview.
शहरातील करगाव रोडवरील श्रीकृष्ण नगरात हत्यारे बाळगून असलेल्या पिता पुत्राला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच ही हत्यारे त्यांनी विकत घेतली त्या पुणे येथील संशयिताला देखील अटक करण्यात आले आहे. हा संशयित पुणे येथील कोयता गँगचा सदस्य आहे. चाळीसगाव शहरात हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासत असताना चाळीसगाव शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित ऋषिकेश उर्फ मायकल व त्याचे वडील दीपक बटू पाटील, राहता श्रीकृष्णनगर, करगाव रोड, चाळीसगाव, त्यांच्या राहत्या घरात हत्यारे बाळगत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्याच्या घराची झाडाझडती घेत असताना एक गावठी पिस्तल, त्यात एक जिवंत काडतूस व चॉपर मिळून आले. सदर हत्यारे ही संशयित आरोपी ऋषिकेश यांनी संशयित निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंडी निक्या, राहता लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे व त्यांच्या मित्राकडून एकवीस हजार पाचशे रुपयात विकत घेतल्याची माहिती दिली. हा संशयित निखिल शिंदे उर्फ बंडी आता चाळीसगाव शहरात वास्तव्यात राहत असल्याची माहिती प्राप्त झाल्यावर त्यास पळून जाण्याची संधी न देता अटक करण्यात आली. निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंडी सराईत गुन्हेगार असून तो येरवडा, पुणे येथील कोयता गँगचा सदस्य आहे. सदर कोयता गँगमधील सदस्यांनी दिनांक पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे या भागात हातात कोयते, तलवारी व दगड घेऊन सुमारे तीस ते पस्तीस वाहनांच्या काचा फोडून परिसरात दहशत निर्माण केली होती. येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असून त्यात सदर गुन्ह्यात गुन्हा घडल्यापासून निखिल शिंदे उर्फ बंडी निक्या हा फरार होता. सदर आरोपी विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील तपास पी एस I Yogesh Mali व कल्पेश पगारे करीत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक योगेश माळी, police Naik Deepak Patil, police constable Amol Bhosale, police constable Vinod Khairnar, Yogesh Beldar, Vinod Bhoi, Nitish Patil, police Naik Nilesh Patil, Nandkishor Mahajan, Manoj Chavan, police head constable Vimal Sanap अशा पथकाने कामगिरी केली.